आता आपण येऊया, दुसरा उमेदवार आहे युवराज संभा अप्पा जाधव. त्याचे सर्व सूचक जे आहेत ते सुद्धा भाजपचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. आणि युवराज करता ज्यांनी फॉर्म आणलाय, स्टॅम्प पेपर बनवून आणला, तो भरत गोरे म्हणून जो कार्यकर्ता आहे तो आमदारांच्या ऑफिसमधला पगारी नोकर आहे. त्याची सुद्धा नोटरी क्रमांक याची 383 आहे तर याची 382 आहे. 24/4/2024, ॲडव्होकेट हेमाडी शर्मा. हा म्हणजे नोटरी क्रमांक 382 आणि 383 हा लागोपाठ करून घेतलेला आहे. दोघांची रोकड 30,000 रुपये ही दाखवलेली आहे. ज्यांचा सुद्धा आपण जर फॉर्म बघितला, याच्यावर सुद्धा युवराजची आणि ती अगोदरची हँडरायटिंग, तुम्हाला युवराजची वंचितच्या बाबतीत जी उमेदवारी आहे त्याचा सुद्धा बघितलं असेल तर त्याची हँडरायटिंग सुद्धा सारखी आहे. त्याचं सुद्धा received at 14:49, 25 April 2024. एक अगोदर करण संजय पवारची received at 14:41 same डेला आणि इथे 14:49. भाजपकडे ज्या वेळेला त्यांना कळलं की बाबा आपला काय पराभव निश्चित आहे, त्यानंतर त्यांनी आपलीच भाजपची टीम शिवसेनेची मतं खाण्यासाठी ज्या पद्धतीने उतरवायचा प्रयत्न केला. मुद्दामून तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुमच्या निदर्शनास आणतो आणि ह्या सगळ्या गोष्टी ऑन रेकॉर्ड आहेत. आपण जर पाहिलं तर हे सगळे फोटो हे माननीय आमदारांसोबतचे आहेत आणि हे तारखा सुद्धा याच्यावर आहेत. 6 एप्रिल 2024. आपण पाहाल तर हे सगळे याचा पुरावा आहे की या इथे आपण पाहताय आमदार आहेत आणि हे आताचे जे वंचितचे उमेदवार आहेत युवराज संभा अप्पा जाधव. सगळ्या कार्यक्रमात गेले वर्षभरात आपण पाहिलं असेल तर अशा पद्धतीने स्वतःचाच कार्यकर्ता उभा करून जी महाविकास आघाडीची मतं खाण्याचा प्रकार आहे, लोकांची दिशाभूल करायला, जसं काय वंचितचा जो उमेदवार आहे हा कोणतरी वंचितचा कार्यकर्ता आहे, पण वंचितचा कार्यकर्ता नसून हा आपण जर पाहिला तर सगळ्या याच्यात आपल्याला दिसेल की आमदारांचं पाठबळ या सगळ्या मागे आहे. यांना स्वतःला सर्वांना आपण पाहिजे ही फाईल आपल्या माध्यमातून पाहू शकता. आणि आपल्याला सुद्धा निदर्शनाला यायला पाहिजे की भाजप ज्या वेळेला म्हणजे ज्यांची 400 पारची घोषणा आहे, जे स्वतः सांगतात की आमचा पक्ष हा जगविख्यात पक्ष आहे, आमचे नेते विश्वगुरु आहे, पण त्या विश्वगुरु आणि जगविख्यात पक्षाची परिस्थिती अशी आहे की त्यांना स्वतःचे कार्यकर्ते इतर पक्षात पाठवून ही अल्पसंख्याकांची आणि मागासवर्गीयांची जी मतं आहेत ती घेण्यासाठी ही नवीन अशी कुटील कारस्थानं करावी लागत आहेत. की तुम्हाला कशा प्रकारे कळलं? तर हा जो उमेदवार आहे याला फॉर्म सुद्धा भाजपचे जे आमदार आहेत त्यांच्या कार्यालयाची स्टाफने तो फॉर्म आणलेला आहे. दोन्ही फॉर्म जे भरले ज्यांनी त्यांची हँडरायटिंग बघा, हँडरायटिंग सारखी आहे आणि त्याचे सूचक जे आहेत, कारण अपक्ष उमेदवाराला सूचक द्यावे लागतात, ते सूचक सुद्धा भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. मग ह्याच्यानंतर आपल्याला आपल्या मनात शंका राहिली आहे का की उमेदवार भाजप पुरस्कृत आहेत की नाही म्हणून?
का करताय सर असं भाजप? काय वाटतं तुम्हाला, भाजप असं का करत असेल, काय वाटतं?
आपल्याला मी पूर्वीच सांगितलं की त्यांना सुद्धा आपला पराभव डोळ्यासमोर दिसतोय आणि त्याच्यामुळे ज्यांनी मोठमोठ्या वल्गना केल्या होत्या की फक्त आता 5 लाखाच्या वर किती, त्यांना आता भीती वाटली आहे की आपल्याला 5 लाख मतं तरी पडतील की नाही, त्याच्यामुळे ही सगळी कारस्थानं चालू आहे.
साहेब, तुम्ही बोलले की करण पवार नावाचे डबल कॅन्डिडेट त्यांनी उभे केले, तर ते कोण आहे?
आपल्याला दाखवलं मी, त्याचं नाव करण सिंग संजय पवार आहे. आधार कार्डावर आहे. त्यांनी तो 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर घेतलाय, त्याच्यावर सुद्धा करण सिंग संजय पवार आहे. पण असा कोणतरी एक मतदार शोधून काढायचा ज्याचं उमेदवाराच्या नावाशी साम्य आहे. निशाणी घेताना सुद्धा त्या साम्यासारखी निशाणी घ्यायची आणि कुठेतरी लोकांना संभ्रमात ठेवायचं आणि जी करण पवारना मतं पडणार आहेत ती मताची टक्केवारी कुठे खाली आणायचा प्रयत्न करायचा, हा केविलवाणा प्रयत्न भाजपचा आहे.
साहेब, तुम्ही वंचितच्या उमेदवारासंदर्भात बोलले, पण मग भाजपाला जशा पद्धतीने तुम्ही जाब विचारताय त्याच पद्धतीने आपण हा प्रश्न थेट वंचितला का नाही विचारत?
कसं आहे बघा, वंचितला ह्या इथे उमेदवार सापडत नव्हता. आपण पाहिलं असेल, वंचितच्या उमेदवारांनी अर्ज हा 2:45 वाजता शेवटच्या टप्प्यात भरलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला मी दोन्ही मुद्दामून त्या नोटरी दाखवल्या की दोन्ही उमेदवार धरपकड करून आणलेले आहेत. वंचितला जाब विचारायचं म्हणजे वंचित ही भाजपची बी टीम आहे हे आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात दिसलेलं आहे आणि त्याच्यामुळे वंचितला जाब विचारण्यापेक्षा, कारण वंचितचा स्वतःला उमेदवार इथे सापडला नाही, आपण पाहिलं असेल, 25 तारखेला शेवटला 2:45 वाजता त्यांना धरपकडून आणून त्याच्यावर भाजपच्या 10 सूचक त्यांना द्यावे लागले. भाजपचा जो भारत गोरे आहे त्यांनी जो फॉर्म स्टॅम्प पेपर जाऊन आणलेला आहे, तर त्याच्यामुळे त्यांना जाब विचारण्यापेक्षा लोकांना लक्षात यायला पाहिजे की हे सगळी कारस्थानं भाजप स्वतःचा पराभव वाचवायसाठी हे सगळं करत आहे.
तर आता या संदर्भात काल जिल्हाधिकारी यांच्याकडे पण या संदर्भातल्या हरकती होत्या. करण दादांची पण हरकत होती, ते करण पवार होते, दुसरे करण संजय पवार त्यांची पण हरकत होती, पण दोघांची हरकत जिल्हाधिकाऱ्यांनी फेटाळून लावलेली आहे.
एक लक्षात घ्या, करण पवारांच्या बाबतीत जे आहे त्यांच्याकडे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहेत की त्यांचं करण पाटील सुद्धा नाव आहे, त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, पण ह्यांचं नाव आधार कार्ड, स्टॅम्प पेपर सगळ्यावर करण सिंग संजय पवार आहे. करण पवार नावाचं एकही डॉक्युमेंटेशन त्यांच्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे करण पवार जे आहे, ज्यांचं तुमचं म्हणणं आहे की करण बाळासाहेब पाटील किंवा करण बाळासाहेब पवार, त्यांच्याकडे डॉक्युमेंटरी आधार कार्ड, त्याच्यानंतर पॅन कार्ड, या डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहेत, पण ह्या उमेदवाराकडे काही नव्हतं, काही नाही आहे. पण शेवटी सत्तेपुढे कोणाचं शहाणपण चालत नाही आणि जे कोणी अधिकारी बसलेत त्यांना गुपचूप बसावं लागतं, त्यातलाच हा प्रकार आहे.